मध्ये यायला. तर आता आहो आम्ही कोल्हापूरमध्ये आणि आता चाललो आम्ही कोल्हापूर मातेचं, महालक्ष्मी मातेचं दर्शन घ्यायला.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की मी पुण्यामध्ये कशासाठी का आली. काही लोकांना रोखठोक उत्तर दिलेलं आहे कायदेशीररित्या आणि देवदर्शनसुद्धा केलेलं आहे अक्कलकोट, तुळजापूर आणि कोल्हापूर. कोल्हापूरला गेल्यानंतर मी संजीवनी राणे हिला भेटली नाही, त्याचं कारण माझे माझं एक प्रोजेक्टचं काम सुरू आहे आणि त्या संदर्भात मीटिंग होती आणि मला अर्जंटमध्ये औरंगाबादला निघायचं होतं. औरंगाबादला गेली, बीबी का मकबरा बघितला. एक बिझनेसच्या संदर्भात मी भेटून आलेली आहे, जो की तुम्हाला लवकरच आता कळणार आहे, जो बिझनेस मी पुण्यात चालू करणार आहे. आणि त्याच्यानंतर एकच सांगायचं आहे, मी एकटी माझ्या मुलांना पोसू शकते, माझ्या आईला पोसू शकते, मला नवऱ्याची गरज नाही. शौक पूर्ण करण्यासाठी स्वतःची ताकद लागते.
Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आज आम्ही आलेलो आहो, कुठं आहे, कुठं असणार आहे तुम्ही सांगा बरं. मस्तपैकी सकाळी अक्कलकोटचं दर्शन केलं, नंतर तुळजापूरला गेलो, तिथलं दर्शन केलं आणि रात्री आलेलो आहो. आम्हाला चार वाजले. किती वाजले होते आपल्याला यायला? साडेतीन वाजले आम्हाला कोल्हापूरमध्ये यायला. तर आता आहो आम्ही कोल्हापूरमध्ये आणि आता चाललो आम्ही कोल्हापूर मातेचं, महालक्ष्मी मातेचं दर्शन घ्यायला. तर पण बसलेले आहे दोघं. स्वरा हाय कर, गुड मॉर्निंग वगैरे बोलतो का?
Good morning.
हा, स्वराज बिजी आहे. Hello mamma,
bye. चला मंदिराकडे.
चला. लोक प्रयागराज फिरून आले, आम्ही देवी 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 दैत्याचे काय देवस्थान
आम्ही पंढरपूर, कोल्हापूर,
अक्कलकोट,
हा तुळजापूर, आम्ही आमच्या कुलदेवतेला गेलो होतो.
अक्कलकोटहून अक्कल आणली लेकरीसाठी, कुळदेवतेला गेलो होतो आम्ही. आणि चला आता हो सगळ्यात अगोदर कोल्हापूर मातेचं द महालक्ष्मी मातेचं दर्शन करूया. आणि खूप दिवसाची इच्छा होती यायची आणि आज ती पूर्ण झाली, बरोबर. तर चला आता आम्ही जातो सगळ्यात अगोदर दर्शन करायला. ओके, कंटिन्यू बनून राहा.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर आज ना आम्ही सकाळी उठलो आणि उठल्याबरोबर मस्तपैकी रेडी झालो, तयार झालो आणि तयार झाल्यानंतर आम्ही निघालेलो आहो कोल्हापूर मातेच्या म्हणजे महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी. किती दिवसाचा प्लॅन करत होती, परंतु नवऱ्याने कधीच मला कुठं घेऊन गेला नाही, कारण त्याचाच खर्च मला उचलावा लागत होता. आणि जे लोक म्हणतात की तू काही कर पण नवऱ्याला माफ केलं परत आणलं असं काही करू नको, त्यांना मला एकच सांगायचं आहे, मी जेव्हाही त्याला माफ केलं परत आणलं फक्त मुलांसाठी किंवा संसार जोडण्यासाठी, परंतु तो त्या लायकीचा नाही आहे. त्याच्यामुळे मी त्याला कॉल मेसेज करणं बंद करून दिलेलं आहे. तो सुद्धा मला कॉल मेसेज करत नाही, कारण त्याला माहिती आहे मी नसलो तरीही मुलांची जबाबदारी आणि हिची जबाबदारी खूप छान पद्धतीने पार पाडू शकते. आईचा आनंद गगनात मावत नव्हता. फायनली आम्ही निघालेलो आहो, हॉटेलच्या बाहेर निघालेलो आहो आणि आम्हाला जायचं होतं आता कोल्हापूर मातेच्या म्हणजे महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी.
तर आम्ही आलेलो आहो कोल्हापूर मंदिर बघू शकता.
आम्ही गेलो तिथं तेव्हा तिथं खूप प्रसन्न वातावरण होतं आणि खूप छान वातावरण होतं. अक्षरशः म्हणजे असं वाटत होतं या मंदिरातून निघू नये. मग तिथं पोहोचल्यानंतर सगळ्यात अगोदर लक्ष्मी मातेच्यासाठी आरती आणि आरतीचं ताट, ओटी वगैरे, खण नारळाची ओटी घेतलेली आहे, कारण मी पहिल्यांदा कोल्हापूर मातेच्या दर्शनासाठी गेलेली होती. आणि ध्यानीमनी नव्हतं की अक्कलकोट म्हणजे रेग्युलर होणार आहे. मागच्या वर्षीसुद्धा अक्कलकोट दर्शन झालं, यावर्षीसुद्धा झालं. आणि माझा नवरा एन्जॉय करतोय प्रयागराजला, तो प्रयागराजला गेलेला आहे आणि मी माझ्या आईला तीर्थयात्रेला घेऊन फिरत आहे. याच्या मोठ याच्याहून मोठं कोणतंच प्रयागराज असूच शकत नाही असं मला वाटते. बाकी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही सांगू शकता. मला आता सर्व काही बंद करायचे आहे, मला न्यू लाईफ स्टार्ट करायची आहे. माझ्या आईसाठी आणि मुलांसाठीच मला सर्व काही करायचं आहे. राहिला नवऱ्याचा विषय तर कसा आहे, त्याला मी सोडू शकत नाही, मी त्याला डायव्होर्सही देऊ शकत नाही, कारण मी काही आता तिसरं लग्न करणार नाही. त्याच्यामुळे तो तिकडं हॅपी आहे, मी माझ्यात हॅपी आहे. आणि तो जसा वागते ना तसंच मी दाखवत असते, बाकी त्याच्यात काही खोट नाही. तर आम्ही इथं आता मंदिरामध्ये एंट्री करत आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान असं रम्य असं वातावरण होतं. खूप खूप म्हणजे मी सांगू शकत नाही, सकाळचं वातावरण होतं मस्तपैकी. महालक्ष्मी मातेचं म्हणजे मंत्र वगैरे चालू होते. स्वरासुद्धा हॅपी होती, कारण मला माझ्या मुलांना घेऊनच देवदर्शन किंवा कुठेही फिरायला आवडतं. मुलांना सोडून मी कुठेही फिरत नाही, काही करत नाही. हा खूप महत्त्वाचं काम असलं, स्पॉन्सरशिपचं असलं, प्रमोशनचं असलं, मग तिथं मुलांमुळे व्यवस्थित व्हिडिओ वगैरे शूट करता येत नाही, त्याच्यामुळे मी त्यांना घेऊन जात नाही. तर इथं मी कोल्हापूरमध्ये आल्यानंतर संजीवनी राणे जी आहे ती कोल्हापूरमध्येच असते आणि तिला पण मला भेटायचं होतं, परंतु झालेलं असं की आम्ही दर्शन करत होतो आणि दर्शन करता करता
हॅलो गाईस, तर हे आहे कोल्हापूर, बघू शकता. आणि कसं झालं आहे दर्शन?
छान झालं.
हा, मस्तपैकी स्टॉल वगैरे आहे, सर्व काही आहे. हा साज बघा किती छान आहे कोल्हापूर मातेचा, खूप छान असा साज आहे. नंदिकेश्वर मंदिर
आलो कुठून?
इकडनं झालो.
तिकडून आले आपण.
कुठे इथं होय ना.
दर्शन आटोपल्यानंतरच मला इमर्जन्सी कॉल आला औरंगाबादहून. त्यांनी मीटिंग फिक्स केली होती आणि तिथं मला जायला निघायचं होतं. तर नंतर आम्ही दर्शन वगैरे झाल्यानंतर बाहेर म्हणजे गेलो, नाश्ता वगैरे केला मस्तपैकी, पुरी भाजीचा डोसा वगैरे खाल्ला मुलांनी. आणि स्वराज कोल्ड्रिंकला ना को कोलगेट बोलतो, तर त्याने कोल्ड्रिंक्स वगैरे घेतली आणि नंतर निघालो.
तर फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. कोल्हापूरला आलो होतो आणि मस्तपैकी महालक्ष्मी मातेचं खूप छान असं दर्शन झालेलं आहे. खूप दिवसाची इच्छा होती, जे फायनली आज रोजी पूर्ण झालेली आहे. स्वरा, कसं वाटलं स्वरा?
छान वाटलं.
तुला कसं वाटलं मम्मी?
अरे सोड मोबाईल.
हा, आणि खूप छान वाटलं खरंच, अं, म्हणजे खूप म्हणजे खूप छान वाटलं.
मेंटल.
आता फायनली आम्ही निघालेलो आहो घराच्या रस्त्यासाठी. अजून काही ठिकाणी जायचं होतं, परंतु उद्या एक अर्जंट काम आहे मला, तर तिकडे जायचं जायचं आहे.
आता पंढरपूरला नाही चाललं का आपण?
त्याच्यामुळे आता पंढरपूर नाही, आता आपण पुण्याला चाललो डायरेक्ट. नंतर बघू आता बाकीचे गावं. तर आता दोन तीन दिवस माझे जे काम आहेत ते करून घेते आणि नंतर मग अजून बघू कुठं जायचं आहे कुठं नाही. ठीक आहे, तर चला. हे कोल्हापूर
तर मला अर्जंटमध्ये इमर्जन्सी निघायचं होतं औरंगाबादसाठी, त्याच्यामुळे मी संजीवनी राणेला भेटली नाही. नंतर तिने व्हिडिओ पाहून मला कॉल पण केला आणि मग मी तिला सांगितलं की मला अशा अशा पद्धतीचं अर्जंट काम होतं, त्याच्यामुळे मी तुला भेटू शकली नाही. नेक्स्ट टाईम आपण नक्कीच भेटू. आणि मी काही कोणाला तसं पण भेटायला वगैरे नव्हती आली, मी फक्त देवदर्शनासाठी आली असती आली होती. आणि मला जर वेळ असला असताना तर नक्कीच मी तिलासुद्धा भेटली असती. नंतर आम्ही दर्शन वगैरे निघालो आणि केलं आणि डायरेक्ट निघालेलो आहो पुण्यासाठी. आणि संध्याकाळी चार वाजता आम्ही पोहोचलेलो आहो पुण्यामध्ये, पोहोचलेलो होतो. आणि आता आम्हाला उतरायचं होतं आणि इथं उतरल्यानंतर घरी जाऊन मुलांना सोडून संध्याकाळी मला औरंगाबादला पण जायचं होतं. तर औरंगाबादला माझा एक प्रमोशनचं काम आहे, एक बिझनेस संदर्भात मला भेटायला जायचं होतं आणि खूप दिवसाचं ते प्लॅनिंग चालू होतं, परंतु ते काही त्या समोरच्या व्यक्तींची डेट वगैरे मिळत नव्हती, त्याच्यामुळं मी मागं पुढं करत होते. मग मी त्यांना सांगितलं इतक्या इतक्या दिवसासाठी मी इथं आहे, तुमचं होत असेल बोलणं तर सांगा, नाही तर मी परत जाते. तर ते बोलले ठीक आहे, तुम्ही उद्या येऊन जावा. म्हणून मला अर्जंटली औरंगाबादला पण निघायचं होतं, म्हणून मुलांना आईला वगैरे घरून घरी आणून दिलं. आणि मुलं भरपूर असे थकलेले होते, म्हणजे खूप म्हणजे खूप थकलेले थकलेली होती स्वरा स्वराज, तर ते झोपलेले आहे. आईला टेन्शन पण येत होतं कारण एकटी एकटीला जायचं होतं. आणि माझा मावशीचा जो मुलगा आहे तो माझ्यासोबत येणार होता, तर तो स्वारगेटवर माझी वाट बघत होता.
हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला काही खास दाखवणार आहे, ते म्हणजे बीबी का मकबरा औरंगाबादचा. तर व्हिडिओवर कंटिन्यू बनून राहा. मस्तपैकी आताच इथं पंचवीस पंचवीस रुपयाचं तिकीट काढून घेतलेलं आहे.
तर मी तिथून निघाली माझ्या मैत्रिणीकडून आणि माझा भाऊ जो आहे जो पुण्यालाच काम करतो, मावशीचा मुलगा, माझी एक मावशी पण पुण्यालाच राहते, तर ती तिचा मुलगा आणि मी आणि त्याची बायको वगैरे आम्ही निघालेलो और औरंगाबादसाठी. मी माझं काम केलं आणि त्याच्यानंतर आम्ही इथं आलेलो आहो बीबी का मकबरा पाहायला. आता तुम्ही म्हणणार ते लोक व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे, तर मी त्यांना आता माझ्या कोणत्याच फॅमिली मेंबरला मी म्हणजे दाखवत नाही आणि मला पण ते आवडत नाही, कारण कसं आहे लोक कोणाला टॉर्चर करतील, कोणाचा फोटो लावून काय व्हायरल करतील नाही सांगता येत नाही. आणि त्यांचा संसार व्यवस्थित चालू आहे, त्याच्यामुळं मला कोणाला माझ्या व्हिडिओमध्ये आता घ्यायचं नाही आहे. तर आम्ही मस्तपैकी बीबी का मकबरा वगैरे पाहिला, कारण तुम्ही लोक भरपूर लोक कॉमेंट करत आहे तुझे व्हिडिओ कोण शूट करते, तुझा फोटो कोण काढते. बाकीच्या ठिकाणी तर माझे फोटो व्हिडिओ माझी मुलगीच काढते आणि इथं काढलेला आहे माझ्या भावाने जो की आलेला होता, त्याची बायको पण आलेली होती, त्यांनी पण भरपूर एन्जॉय केला, फोटो व्हिडिओ काढले. कारण ते बोलत होते आम्हाला पण खूप दिवसाचं औरंगाबादला जायचं होतं, परंतु वेळ आला नाही. आणि मग मी त्याला बोलली म्हणून तो माझ्यासोबत आला आणि खूप छान असं वातावरण होतं इथलं पण, भरपूर पब्लिक होती, भरपूर गर्दी होती. आम्ही तो बीबी का मकबरा वगैरे बघितला, मग मागच्या साईडनं जाऊन बघितलं की तर खूप सुंदर दिसत होतं. आणि म्हणजे हे बघायला आईला आणि स्वरा स्वराजला पण आणायचं होतं, परंतु ते भरपूर असे थकले होते. मी आईला बोलली पण होती तू येते का, मग आई बोलली आम्ही आलो की अजून खर्च वाढणार, लॉजिंग करा, जेवणाचा खर्च, याचा खर्च, त्याचा खर्च, त्याच्यामुळं आई बोलली की आपण कधीतरी पुन्हा जाऊ. आणि आता तीन दिवस म्हणजे आम्ही कसं एकाच दिवशी तीन तीन ठिकाणी गेलो, म्हणजे अक्कलकोट, तुळजापूर, कोल्हापूर. त्याच्यामुळे प्रवास करू करू मुलं पण थकली होती, आई पण थकली होती, त्याच्यामुळे त्यांना कोणालाही घेऊन गेलो नाही. आणि इथं आल्यानंतर फिरणं पण होत आहे, माझे प्रमोशनचे कामं जे काम आहे ते पण करत आहे मी, काही कोर्टाचे कामं होतं ते पण केलेलं आहे, म्हणजे पुण्याचं बरं, तर ते पण मी करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता फायनली जेवण वगैरे करण्यासाठी आलेली आहे. इथं आली होती औरंगाबादच्या बसस्टँडजवळ एक हॉटेल होतं, खूप छान असं शुद्ध शाकाहारी तिथं जेवण होतं, कारण नॉनव्हेज तर मी खात नाही, जे तुम्हाला माहिती आहे. तर माझा भाऊ बोलत होता आपण आज पिठलं आणि भाकरी खाऊया. मी त्याला बोलली अरे बापरे, आम्ही तर किती वेळा खातो. तो बोलला इकडल्या साईडनं कसं आपल्या गावच्यासारखं जेवण मिळत नाही, मग त्याच्यामुळे इथं आम्ही हिरवा ठेचा, पिठलं, भाकरी असं जेवण ऑर्डर केली होती. नंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि जेवण केल्यानंतर फायनली आम्ही निघालेलो आहोत पुण्यासाठी. आणि रात्रीचा एक वाजला होता आम्हाला पुण्यामध्ये येण्यासाठी. तर इथं फायनली आता स्वारगेटवरून आम्ही निघालेलो आहोत. आणि निघता निघता घरी पोचण्यासाठी मला साधारणतः दीड वाजला. मग मला सर्वात अगोदर माझा भाऊ घेऊन गेला, नंतर आम्ही आराम वगैरे केला, झोपलो. तर आता उद्या मला काय काम आहे, तर उद्या मला मुलांसाठी शाळा वगैरे बघायचं आहे. भरपूर जण म्हणत होते स्वराला हॉस्टेलला लावू द्या, हॉस्टेलला राहू द्या, तर ते तळ्यात मळ्यात काम आहे माझं. मी तिला पुन्हा हॉस्टेलला पाठवू पण शकते, पाठवू पण शकत नाही, असा माझा विचार चालू आहे. आता बघू, एक एक कामं लवकर निपटलं पाहिजे आणि हे सर्व सॉल्व झालं पाहिजे, कारण आता मी यूट्यूब खरंच खूप कमी करणार आहे. म्हणजे एखादाच एक ब्लॉग येत जाणार मान माझा, बाकी माझे रिव्ह्यू व्हिडिओ मला खूप छान येतात, प्रमोशन व्हिडिओ येतात, त्याच्यामुळं जेवढं होईल तेवढं ब्लॉगिंग मी आता कमी करणार आहे. तर फायनली आता मी घरी पोहोचलेली आहे, जे तुम्ही बघत आहात. कारण कसं आहे, आता मागं माझ्या आता माझ्या मागं एकटीची जबाबदारी नाही, आई आहे, दोन मुलं आहे, त्याच्यामुळे प्रत्येक पाऊल मला विचारपूर्वक टाकावं लागतं. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चला तर आई भेट.
चला फ्रेंड्स, तर फायनली आता रात्रीचा एक वाजलेला आहे आणि आता मी रूमवर परत आलेली आहे. स्वराज बघा झोपलेला आहे, म्हणजे झोपलेला होता, आता माझ्याजवळ घेतलं मी त्याला. तर एक प्रोजेक्ट संदर्भात मी तिकडे गेली होती औरंगाबादला, मग मी मिका बगमरा वगैरे बघून घेतला, परत आलेली आहे. आता उद्या मुलांची शाळा वगैरे बघायचं आहे, थोडंसं कामधंद्याचं बघायचं आहे, कारण आता काही महिन्यातच मी इकडं शिफ्ट होणार आहे त्याच्यामुळं. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. तर चला झोपूया. Bye bye, good night, Shri Swami Samarth. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.